आज आपण ज्या पुस्तकाची ओळख करून घेणार आहोत ते पुस्तक आहे टाइम अँड सेल्फ मॅनेजमेंट, वेळेचं आणि आयुष्याचं सजग व्यवस्थापन. कांचन दीक्षित यांनी हे पुस्तक दिलेलं आहे. आता या पुस्तकाचा मूळ हेतूच वेळ व्यवस्थापनाबाबत नवीन दृष्टिकोन देणे हा आहे आणि त्यामुळे या पुस्तकातल्या एकूण 27 प्रकरणांमध्ये आपल्याला वेगवेगळ्या प्रकारची माहिती मिळते. घड्याळाचे कुसंस्कार, आळस, गुलामी आणि स्वामित्व, power of clarity, vitamin D3, अडथळ्यांची शर्यत, रुटीनचा कंटाळा, पेला अर्धा भरलेला की सरलेला, कामाची ABCD, संयमाची योग्य मात्रा, वेळापत्रक नसते तेव्हा, दिरंगाई एक पॅटर्न, बाई पण भारी देवा, जिच्या हाती पाळण्याची दोरी, नोकरदार महिलांचे वेळ व्यवस्थापन आणि तारेवरची कसरत, अन्नपूर्णा सदापूर्णे. आता अशा वेगवेगळ्या 27 प्रकरणांमधून आपल्याला जी माहिती मिळते त्या माहितीतून आपण टाइम मॅनेजमेंट स्वतःसाठी कसं करायचं हे आपण शिकू शकतो. हे पुस्तक जरूर वाचा. याच्यामधला थोडासा भाग मी वाचतेय. To do list. To do list तयार करा. सगळेच सांगतात, पण महत्त्वाची गोष्ट कोणीच सांगत नाही, ती म्हणजे ती लिस्ट पाहून येणाऱ्या ताणाचं काय करायचं. उदाहरणार्थ ऑफिसमधली मीटिंग, मुलांच्या शाळेतली मीटिंग, libraryचे पुस्तक बदलणे, बिल भरणे, LICचा हप्ता भरणे, औषध आणणे, गिफ्ट आणणे, ही सगळी कामं एकाखाली एक लिहून टू do list तयार केली तर डोकं चक्रावले नाही तर नवलच. टू do list म्हणजे करायच्या सर्व कामांची स्मरण यादी. कामे राहून जाऊ नयेत म्हणून ती एका ठिकाणी लिहून ठेवणं. टू do list ही एकच असते का? नाही. तुम्ही तुमच्या साधारण कामाच्या विभागणीनुसार अनेक टू do list बनवू शकता. याचा फायदा असा की मोठी यादी पाहून आणि वेगवेगळ्या कामांची खिचडी पाहून गोंधळायला होत नाही. उदाहरणार्थ किचन कामांची टू do list, खरेदी किंवा बाहेर पडल्यावर करायच्या काही कामांची यादी, या महिन्यात किंवा या आठवड्यात जे पूर्ण करायचं आहे अशा कामांची लिस्ट, असं सगळं आपण त्यात करू शकतो. बाजारामध्ये काही नोट कार्ड्स मिळतात, तशी कार्ड घ्यायची आणि एक ठरवायचं की जी कामं आपल्याला करायची आहेत ती बाहेर पडतानाच त्या कार्डवर लिहायची आणि ते तिथेच ठेवून द्यायचं. फ्रीजवर किंवा नोटीस बोर्डवर एखाद्या ठिकाणी काही महत्त्वाची कामं लिहून ठेवायची, म्हणजे आपल्या लक्षात राहतात आणि आपण ती पूर्ण करू शकतो. थोडक्यात ऑफिस, घर आणि इतर सगळीच कामं एका यादीत लिहू नका, त्यामुळे ताण निर्माण होतो. शिवाय नको ती कामं तिथे वारंवार वाचत बसण्याची गरज नसते. बाहेर पडताना कोणत्या वस्तू आणायच्या आहेत हे 10 वेळा यादी पाहत घोकायची गरज नसते. करा करा असं सगळे सांगतात, पण कसं करा हे या पुस्तकात.